तळोद्यात किरकोळ कारणावरून हाणामारी, खुनाचा प्रयत्न व विनयभंग. नमस्कार. तळोदा शहरात किरकोळ कारणावरून दोन वेगवेगळ्या गटात हाणामारी, खुनाचा प्रयत्न व विनयभंग झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाल्या असून एकूण दहा जणांविरोधात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. दिनांक तीन एप्रिल रोजी पहिल्या घटनेत चारचाकी वाहनांवर लघुशंकेच्या वादातून एका महिलेला अश्लील भाषेत शिवीगाळ करत विनयभंग करण्यात आला. त्यानंतर महिलेला व तिच्या सासूला मारहाण झाली. वाद सोडवण्यासाठी आलेला पती व दीर यांनाही लाकडी दांड्याने मारहाण करण्यात आली. या प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार पाडवी करत आहेत. दुसऱ्या घटनेत जलधारा फिल्टर परिसरात एका महिलेसह तिच्या दोन मुलांवर तलवार, लोखंडी रॉड व लाकडी काठ्यांनी हल्ला करण्यात आला. भोई आडनाव असलेल्या सात जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे, तर दिघवा आडनाव असलेल्या तीन जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. हल्ल्यात एक मुलगा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे हे करीत आहेत. या घटनामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा Yatharth Varta.